हे स्वर्गीय पित्या, प्रकाश आणि शांतीचा स्रोत असलेल्या देवा, मी नम्र आणि उघड्या हृदयाने तुझ्या सन्निधीत येत आहे. वादळाच्या मध्यभागी तू माझे आश्रयस्थान आहेस. जग हलते तेव्हा तू माझा स्थिर दगड आहेस. तुझ्या उपस्थितीच्या शांततेत मला विश्रांती मिळते आणि तुझ्या प्रेमात मला नवे बळ मिळते. मानवाच्या समजुतीच्या पलीकडील तुझ्या शांतीने माझ्या आत्म्याला भरून टाक, जेणेकरून संकटांच्या काळातही माझे हृदय स्थिर राहील. प्रभु येशू ख्रिस्ता, शांतीचा राजकुमार आणि माझ्या आत्म्याचा मेंढपाळ, माझ्यात राहण्यासाठी ये. भीती किंवा दुःख माझा आनंद हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असताना तू माझ्या जवळ आहेस हे मला आठवण करून दे. क्षणिक गोष्टींमध्ये नव्हे, तर तुझ्या शाश्वत उपस्थितीत आनंद शोधायला मला शिकव. माझा आनंद तुझ्यामध्ये रुजलेला राहो, खडकासारखा स्थिर, जीवनाच्या पाण्यासारखा शुद्ध आणि थकलेल्या हृदयाला ताजेतवाने करणारा असो. पवित्र आत्म्या, कोमल सान्त्वनकर्ता आणि जीवनाचा श्वास, माझ्या संपूर्ण अस्तित्वाला भरून टाक. माझे विचार नवे कर, माझे हृदय शुद्ध कर आणि कृपेच्या मार्गावर मला चालव. असा स्वर्गीय आनंद माझ्यात ओत, जो कोणत्याही दुःखाने नष्ट होऊ शकत नाही. मला तुझ्या शांतीचे पात्र बनव, तुझा प्रकाश आणि प्रेम वाहणारा बनव, जेणेकरून माझे जीवन प्रत्येक दिवशी ख्रिस्ताच्या सौंदर्याचे प्रतिबिंब होईल. विश्वासू पित्या, तुझ्या अचल प्रेमाबद्दल मी तुला धन्यवाद देतो. पहाटेपासून संध्याकाळपर्यंत तुझ्या शांतीने मला वेढून टाक आणि रात्रीपासून नव्या पहाटेपर्यंत तुझ्या आनंदाने मला भरून टाक. जेव्हा माझी शक्ती कमी पडते, तेव्हा तुझी कृपा पुरेशी आहे हे मला स्मरण करून दे. माझे संपूर्ण जीवन कृतज्ञतेचे गीत बनव, शांतता आणि आनंदाने भरलेले एक पवित्र स्तोत्र, जे तुझ्या आत्म्यात तुलाच अर्पण केले जाते. आमेन.